मित्रांनो, आपल्याला आजकाल सर्व व्यक्तींकडून ऐकायला मिळतं, मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही. या कलियुगात कोणीही समाधानी नाही आहे. ज्याच्याकडे भरपूर संपत्ती आहे तोही समाधानी नाही आहे आणि ज्याच्याकडे छोटंसा झोपडी आहे तोही जर समाधानी असला तर आयुष्य त्याचं एकदम सुखात जाते. छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागते आणि जर नाही केली तर आपण समाधानी राहणार नाही. अशाच एका ॲडजस्टमेंटबद्दलचा व्हिडिओ हत्तींचा सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आयुष्याचा सार समजून जातोय. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण बघू शकताय दोन सर्कसमधले हत्ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी एका छोट्या ट्रकमध्ये त्यांना चढवलं जात आहे. पण हे महाकाय हत्ती आपलं शरीर कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करताय आपण बघू शकता. एक हत्ती पहिले चढलेला आहे आणि तो पुढे चढून सन आपलं शरीर मागचं पुढे आणि पुढचं मागे करतो पलटी देऊन सन. लगेच दुसरा हत्ती तिथे येतो आणि ते स्टूलवरती आपल्याला पाय ठेवताना दिसत आहे. मित्रांनो, तो स्टूलवरती चारही पाय ठेवतो, त्यानंतर उलट्याच बाजूने ट्रकमध्ये चढतो आणि पहिल्या हत्तीने आपली जागा बरोबर घेतलेली असते, तो बरोबर साईडला होऊन गेलेला असतो. दुसरा हत्ती तिथे येतो, त्याला एक स्टूल दि-, दिला जातो, त्या स्टूलवरती तो बरोबर आपले दोन्ही पाय ठेवतो. नंतर चारही पाय तो आपल्या टेबलवरती ठेवून सन आपलं शरीर मागे करतो, सोंड तोंड पुढे करतो आणि मागच्या साईडला ट्रकमध्ये ॲडजस्ट होतो. मित्रांनो, पहिला हत्तीही आपली जागा आरामशीर घेतलेली आहे आणि हा दुसरा हत्तीही हळूवारपणे उलट्या साईडने मागे जातो आणि तिथे ॲडजस्ट होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या माणसांना एक शिकवण देऊन जातो आहे की आयुष्यामध्ये ॲडजस्टमेंट केल्याशिवाय आपण सुखी समाधानाने आपलं जीवन जगू शकणार नाही. प्रत्येकाने जर हाव हावच केली तर आयुष्य कटणार नाही समाधानाने. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावर भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, या हत्तीने आपल्याला जीवनाचा सार समजून दिला आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, हत्तीने ट्रकमध्ये ज्याप्रमाणे ॲडजस्ट केलं त्यावरून आपल्याला आयुष्यामध्ये कशा प्रकारे आपण समाधानी आयुष्य जगायला पाहिजे हे आपल्याला शिकायला मिळते. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलेलं आहे अजून की एवढ्या मोठ्या महाकाय हत्तींनी एका छोट्या ट्रकमध्ये ॲडजस्टमेंट केला आहे हे बघून सण माझा विश्वासच बसत नाही आहे. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, हा स्टूल कोणत्या कंपनीचा आहे ज्यावर हत्तीचं एवढं पूर्ण वजन तो सहन करतोय. मित्रांनो, आपली प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनल.